तयारी करते कारण की मला जायचंय ऋतुजाकडे. हर्षदची ना ट्रिप चालली आहे, शाळेची की ट्युशनची? हर्षदने आज दिवसभरात एक तास अभ्यास केला. ऋषी सुद्धा आलेला आहे पुण्यावरून. अपना कंटेंट रिटर्न आ गया. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता वाजलेले साडे अकरा आणि आता मी आंघोळ वगैरे करून तयार झालेले आहे आणि आता आम्हाला ना खूप जास्त भूक लागली आहे. सो सर्वात आधी आम्हाला जेवण करायचंय. तर हर्षदने ना आज शाळेला दांडी मारलेली आणि पिक्चर बघत बसलेला आहे. अभ्यास कर ना आज.
करतो ना एक एक वाजता.
एक वाजता एक वाजता नाही बसला तर एक वाजता नंतर मग आपल्याला जर बाहेर जायचं असेल मग
हम्म. मग मग तीन वाजता.
आम्हाला बाहेर जायचं, मग तू राहशील का घरी अभ्यास करायला?
हो.
नक्की?
यस.
तू आयब्रो केले काय असे कस काय वाढले तुझे?
ॲब्रो केल्यावर कमी होते, वाढतं थोडी.
मग वाढता नंतर येता इथं आले तुला केस.
जाऊ दे, करून घे
खरं खरं सांग, आयब्रो केले ना?
कोणाला कोणा आपल्या घरात कोणाला येतच नाही. मी पार्लर मध्ये कधी जातच
गेला असेल तू लपून लपून.
नाही. नाही.
चल जेवायला. आज जेवायला आहे पिठलं आणि पोळी. आणि हे काय आहे? धिरडं आहे.
दीड दीड.
वाव, हे कशाच तरी भाजी आहे ते माहित नाही. हे कशाच दाणे? तुरीचे दाणे वाटतं. तुरीच्या दाण्यांची पण भाजी आहे.
वाटाण्याचे दे.
तुरी ती
वाटाणे.
वाटाणे नाही आहे ते, वाटाणे गोल गोल असतात. ही तुरीची भाजी आहे. तुरीचे दाणे ना हे बघ, तुरीचे दाणे ते. मोये मोये हर्षदचा मोये मोये. सो गाईज, तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि आता मी ना तयारी करते कारण की मला जायचंय ऋतुजाकडे. मी ना कालपासून घरातच पडलेले होते ना, त्यामुळे मला इतकं बोर झालेलं होतं ना, म्हणून म्हटलं चला माझ्या मैत्रिणीकडे जाते, थोडाफार गप्पा मारते, थोडाफार आम्ही पिक्चर वगैरे बघू आणि त्यानंतर मग मी घरी येईल ना. हर्षदला मी स्कूटीवर सोडणार होते, पण आता ना हर्षद सायकल घेऊन चाललेला आहे मावशीकडे. जा मग तू, बाय.
चावी.
चावी घेऊन जा.
Bye bye. जा हळू, जा हळू.
अरे अरे माझी चावी. तू पण नीट जा.
नाही, आपल्याला सवय आहे.
सवय आहे?
यस.
नीट जा. आलेले ऋतुजाकडे आणि मी इथं आले, मला म्हणे ये तुला एन्जॉय करू आपण, हे करू ते करू. इथे येऊन बोर मारती मला, फोन बघत बसली तीच तिची. उठ ना ढोले, उठ.
उठले दीदी उठले, काय करायचं, चल आपण खेळू.
हा चल आपडी आपडे खेळू आपण, चल. हा यार किती वेळची मी म्हणलं आता फोन ठेवाल तेव्हा फोन ठेवाल. पहिले तर आहे ना घरबीर झाडलं, काय किचन ओटाच धुतला. तिला मी तरी म्हणलं होतं की मी ना उशिरा येते वाटलं असतं, पण तू ना घरातले सर्व काम आवरून ठेव. तुमच्या घरी ना एक पाहुणे येत आहे ना, म्हणून तिच्या मागे ना लय काम लागलेले. काय काय बापरे, त्या रूम मध्ये ना आवाज घुमतोय.
कारण इथं काही सामान नाही, मागच्या घरामध्ये कोण नाही म्हणून.
ए माग काय इथ इथे खिडकी आहे, म्हणजे तिकडच्या घरावाल्यांना इकडचं दिसत असल.
मागे एक घर आहे, तिथे कोणीच नाहीये सध्या. नाही दिसत.
उ म्हणजे असं उचकून जर बघितलं दिसल ना.
आम्ही तिथे ते हे लावून घेतो ना, हे अशी खिडकी.
काय लावता?
अशी खिडकी कुठे गेली मग आता ती?
हम्म. आता काढून ठेवली.
तो गाईज, तर आता आहे ना आम्ही खूप साऱ्या पानसट गप्पा मारल्या आहे, थोडंफार चिलबिल केले.
आणि मला कॉल आलेला, एक मिनिट थांबा.
हे आल्यापासून नाही नाही त्याचे कॉलच चालू आहे, इतकी बोर मारलं ना मला. तर आता आहे ना खूप जास्त भूक लागली होती, म्हणून मग म्हटलं चला काहीतरी खाऊन येऊयात बाहेरून. मग आता चाललोय आम्ही, कुठं चाललोय ग? ही जिथे घेऊन जाणार तिथं चाललोय. बाहेर आलेलो आहे आणि इथे ना आम्ही येऊन मोमोज खाणार आहे. वा, ते तर आता गा
आणि इथे येऊन पण मी पण मी मोबाईलच बघते.
बाहेरच्या गाडीवर पण मोमोज भेटतात, आपण त्याच्यासाठी इथं का आलोय कॅनॉट मध्ये?
इथे हवा आहे ना.
ही मला घेऊन आलेली आहे, कारण मला माहितीच नाहीये कॅनॉट मधलं, मला कुठलंच काही माहिती नाहीये.
आणि मला सगळीकडचं काही मला सगळं सगळं माहिती आहे.
आईला सगळीकडचं माहिती आहे, फक्त जाऊ नाही शकत.
हा, कारण माझी मम्मी मला जाऊ देत नाही.
<laughs> वा,
कमेंट्स मध्ये माझ्या मम्मीला सांगा की मला फिरू देत जा बाहेर.
खाऊ देत जमेन म्हणजे खूप सारं.
हा.
<laughs> यार मला आहे ना एकच लाईफ मध्ये एकच पाहिजे, मस्तपैकी ना नुसतं खायचं, भारी भारी खायला भेटलं पाहिजे बस, बाकी मला काहीच नको लाईफ मध्ये. तर तिकडून आहे ना मी डायरेक्ट शॉपवर गेले होते, कारण ना शॉपवर अभि एकटाच होता, त्यामुळे ऋषी मला बोलला होता की शॉपवर जा, कारण की अभिला पण थोडंफार सोबत होईल कोणीतरी, कारण की आशिष ना गावाकडे गेला अचानक, त्याला थोडंफार काम आलं होतं म्हणून. आणि हर्षद बघा ना या ठिकाणी मस्त फोन बघत पडलेला आहे. आज शाळेला गेला नाही, अभ्यास तरी कर ना.
आत्ता तर ट्युशनला जाऊन आलो, आत्ता शिक जेवण केलं.
आणि मग शाळेतला अभ्यास?
शाळेतला अभ्यास उद्या.
वा बेटे वा. उद्या कसली सुट्टी आहे?
रविवार.
रविवारी ट्युशन असते ना तुला?
नाही, सुट्टी आहे.
मज्जा आहे भैया तुझी. आता लगेच क्रिसमसच्या सुट्ट्या लागल.
डिसेंबर अजून किती दिवस आहे? आमची इमॅजिकाला चालली ते लोणावळ्याच्या, नाही तर आहे ना कोकणला. कुठं जाऊ?
कुठंच नको जाऊ, अभ्यास करायला शाळेत जाय.
इमॅजिकाला. नाही नाही.
तर हर्षदची ना ट्रिप चालली आहे, शाळेची की ट्युशनची?
ट्युशनची.
शाळेची कुठे चालली आहे?
काय माहिती, महाबळेश्वर म्हणताय, पण मी गेलेलो आहे, मग मी शाळेच्या नाही जाणार.
नाही जाणार का?
नाही.
तूच डिसाईड केलं?
यस.
वा रे वा. आणि ट्युशनची दोन ठिकाणी कस काय चालली? एक कोकण पण.
नाही, सर म्हणताय कुठं जायचं, मग सर अजून डिसाईड करणार आहे. सोमवारी फीस पण सांगणार आहे आणि कुठं जायचं ते पण सांगणार आहे.
हो का?
येस, डिसेंबरच्या फर्स्ट वीक मध्ये जाणार आहे.
ओके.
कोणाला चालायचं लवकर चला.
काय
कोणाला चालायचं लवकर चला. चालायचं का रे दीदी?
तुझा इथं तुझ्या जायचे वांदे आणि मला म्हणतात चाल ना.
चल ना.
वा रे वा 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 वा.
नाही, माझ फिक्स आहे, पप्पानी फिक्स केलंय.
ओके जाण मग.
जातो ना मग. एवढं घाई काय मला घरातून काढून द्यायची.
यस, तसा पण तू पडेलच राहतो म्हणून.
पडेल राहत, झोपेल राहतो.
तर आता जेवण वगैरे करून आले मी खाली. आज जेवणामध्ये होती कढी भजे, एकदम भारी मस्त पोटभर जेवण झालेलं आहे. आणि आता आहे ना मी सर्वात आधी ड्रेस चेंज करणार आहे, कारण की ना मला इतका इरिटेट होतोय ना हा ड्रेस. मीन्स मला अशी सवय लागलेली ना नुसती नाईट ड्रेसवर राहायची दिवसभर घरात. सो मला आहे ना हे असे कपडे ना कम्फर्टेबल वाटतच नाही आणि मला म्हणजे असं कॉन्फिडन्स पण नाही वाटत. मला असं वाटतं की हा ड्रेस ठीक दिसत असेल का, किंवा मग कुठून उचकला तर नसेल, काही विचित्र तर नसेल दिसत. इतके प्रश्न येतात ना, मला साधे सिंपल ड्रेस आवडतात, म्हणून मी आता लगेच आहे ना सर्वात आधी नाईट ड्रेस वेअर करते आणि त्यानंतर आहे ना मला हेअर ऑइल वगैरे लावायची, कारण की माझे हेअर्स आहे ना इतके खराब झालेले, मीन्स खूप जास्त डॅमेज पण झालेले आणि इतके विचित्र दिसतंय ना, काय झाले काय माहिती, थंडीमुळं होतंय की कशामुळं काय माहिती, खूप खूप डॅमेज झालेले, स्प्लिट एंड सुद्धा झालेले माझ्या हेअर्सला. तर आता मी ड्रेस चेंज केलेला आहे आणि नाईट ड्रेस वेअर केलेला आहे. आता मी ना हेअर ऑइल वगैरे लावते. हे बघा ना किती खराब झाले स्प्लिट एंड्स, तर बघा ना हे झाडू सारखे हेअर्स होऊन गेलेले, कधी नीट होतील काय माहिती. आणि मध्ये मध्ये ना माझे हेअर्स इतके छान दिसत होते, पण आता मध्येच काय झालं, हे असे हे बघा, हे असे असे छोटे छोटे केस झालेत, ग्रोथ पण होत नाही हेअरची, काय करायचं काय माहिती. तर मला ना आता एक छानसा हेअरकट करायची गरज आहे. मला ना थोडे पण केस मोठे झाले ना की लगेच असं अंगात मस्ती येते की मी थोडंफार हेअर चेंज करू, माझा लुक चेंज करू, हेअर्स कट करू किंवा मग कलर करू. पण कलर वगैरे मी काहीच करणार नाही, मी फक्त हेअर कट करणार आहे. या ठिकाणी ना मी हेअर ऑइलिंग वगैरे केलेली आहे आणि मस्तपैकी ना वेणी वगैरे घातलेली आहे आणि वेणी फोल्ड करून ठेवलेली आहे. आजी वगैरे होत्या ना त्या सांगायच्या की अशी वेणी घातली ना की जे स्प्लिट एंड्स असतात ना हेअरचे ते सर्व गळून पडतात आणि आपल्या केसांची खूप छान अशी वाढ होते. म्हणून मी जेव्हा पण हेअर ऑइलिंग करते ना तेव्हा मी अशी वेणी घालून ठेवते. आणि फेसला पण आहे ना मॉइश्चरायझर वगैरे लावलेलं आहे, लिप बाम लावलेला आहे खूप सारा. आणि हे बघा ना इकडं हर्षद, ए तुला थंडीने काही फरक पडत नाही का? मॉइश्चरायझर वगैरे लावत जाय ना.
कुछ नहीं होता, ये मर्द की स्किन है.
मर्द की स्किन है?
यस.
बाप रे, मर्द सिर्फ फोन देखता है, इतनेच काम है मर्द को.
अभ्यास भी करता ना.
कब करता? हमें तो कभी नहीं दिखता.
दोपहर को बैठा था, दोपहर को बैठा था पाँच से छः,
पाचशे छे?
पाँच बजे से छः बजे तक.
हा का, मला वाटलं की पाचशे छे मिनिट तक.
नाही नाही, पाच वाजता, पाच ते सहा वाजेपर्यंत.
बापरे, हर्षदने आज दिवसभरात एक तास अभ्यास केलाय. कॉंग्रॅच्युलेशन नाही काय बोललं जाईल याला, कॉंग्रॅच्युलेशन्सच बोललं जाईल. कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन्स, एक तास अभ्यास केला, बापरे.
एक एक तास केला तरी
तरी काय, तरी बाकीचे अभ्यास आहे ना का झाला सर्व?
काय बाकी दोन सब्जेक्ट.
दोन सब्जेक्ट बाकी आहे.
हो.
हो का गाईज, तर आजचा आहे डे टू. तर आज ना ऋषी सुद्धा आलेला आहे पुण्यावरून आणि हे बघा ना मस्तपैकी झोपून राहिलेला आहे. तरी पण स्लीपर बसमध्ये आला तरी पण झोपलाय मस्त निवांत, बोलायला त्याला टाइमच नाही. आणि त्याची ही बॅग आहे, पुण्याला बॅग नेलेली होती, तर यामध्ये बघू आपण त्याने काय आणलेलं आहे का आपल्यासाठी. बॅग आहे ना अनपॅक करूयात आणि त्याचे जे कपडे आहेत ना ते धुवायला घेऊन जाऊयात वरती. आता यातले धुवायचे कपडे कोणते काय माहिती, कोणते घातलेले कोणते नाही घातलेले. तर ऋषीने ना हे सर्व कपडे नेले होते पुण्याला, दोन दिवसासाठी गेला होता आणि एवढे सारे कपडे घेऊन गेला होता. आता याच्यातले धुवायचे कोणते ते मला कसं कळेल रे?
हे तर घडीची घडी दिसते, हे मला नाही वाटत की धुवायचं असेल हे ना, आणि खराब पण झालेलं आहे त्याचं ऑलरेडी. पॅन्ट असू शकते धुवायची, हे पण त्याने घातलेलं आहे मला असं वाटतं. हे तर जायच्या दिवशीच घालून गेला होता तो, हे आता घालून आलाय. एक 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 कपडे गोळा करायला लागताय त्याचे. तर ऋषीचे कपडे ना मी एकदा मशीन मध्ये लावून देते आणि मशीन पण चालू करून देते.
तर सकाळी पाच वाजता आहे ना दादा पुण्यावरून आहे ना छत्रपती संभाजीनगरला आला आणि दादा आहे ना छत्रपती संभाजीनगरला नव्हता ना, म्हणजे घरी नव्हता ना, त्यामुळं आम्हाला खूप बोर झालं. तर मी आज दादाला म्हणणार आहे की आम्हाला कुठेतरी बाहेर घेऊन जा. आणि काल आहे ना असेच दादा त्याच्या गावाकडे गेलता, त्यामुळे तो आहे ना काल शॉपवर नव्हता आणि आज सकाळी आलाय. आणि आता आपण त्याला उठू, कारण की त्याला शॉपवर जायचंय. उठ रे आशिष दादा, उठ ना.
उठतो ना.
उठायचं नाही का तुला शॉपवर जायचंय? आम्ही दादा उठला बी, वरती गेला.
कुठे गेला तू?
छे शिकले कुछ.
बर.
आणि दादा बघा इथं झोपलेला आहे. आणि गाईज आता मी तुम्हाला दाखवतो आपलं वेअर हाऊस किती घाण झालंय. आपल्याला आहे ना दोन तीन दिवसात आहे ना पूर्ण वेअर हाऊसच आवरायचं आहे. तर एकदा मी लॉक खोलतो. स्कूबी डुबी, हे बघा स्कूबी पण आली वरती आता. ए स्कूबी खाली हो. हे बघा स्कूबी पण आली वरती आता आणि चालली पळत पळत. कुठे चालली? तर तुम्ही वेअर हाऊस बघा किती घाण झालंय. आणि वेअर हाऊस आहे ना याच्यामुळे घाण झालंय, कारण की आम्ही दादा ते ना मागं मागं वरती झोपायला लागले होते, त्यामुळे नाही तर इतकी घाण झाली. आणि तीन चार जण झोपायचे वरती, त्यामुळे इथं तीन जण झोपायचे आणि तर अभि दादा झोपायचे बघा अशा गाद्यांवर. आणि अभि दादा आहे ना आता स्कूबीला घ्यायला आलाय. आणि आता मम्मीने ना अभि दादाला मला एक काम दिलंय की ना दुकानातून आहे ना शॅम्पूची पुडी आणायची आहे. तर आता आम्ही दोघं चाललोय. आणि आमच्या शॉप मधला आहे ना अभि दादा पण मिनी ब्लॉग करतो. तुझ्या आयडीचं नाव सांग.
Abhi Patil zero five.
Zero five का अंडर स्कोर झिरो फाय. ठीक है, इसको अपने आईडी का नाम भी नहीं पता. तो अभी हम जा रहे हैं दुकान पे. आणि हे बघा अभि दादा, दुसरा अभि दादा दिसलाय आम्हाला. चला अभि दादा घे लवकर शॅम्पूची पुडी. आता अभि दादाने कोणती शॅम्पूची पुडी घेतली दाखव. चला आता घरी. हा विचार, काय प्रश्न विचारतो विचार.
हे तारेला जर हात लावला आपण तर करंट बसेल का?
थांब थांब, तू लावून बघ मग आपण बघू. हा लाव लाव ना. आणि आपल्या गल्लीतले रोड झाले त्यामुळे लय चांगलं झालं ना. गाडी पण पळवतो अभि दादा, तो इतक्या स्पीडमध्ये चालवतो ना गाडी. आणि मी जात होतो ना तेव्हा म्हटलं होतं आशिष दादाला उठून राहा, पण अजून पण झोपलेला आहे. उठायचा ना, फोन बघत होता ना, आत्ताशी कुठला बघा. आणि अभि दादा बघ लगेच शॅम्पूच्या पुढे घेऊन आला आंघोळ करायला. तर दादाला नाव दिलेलं आहे ना, खूप दिवस झाले एक गिफ्ट आलं होतं, तर ते आपण ओपन करू. हे बघा इथं आहे ना दादाचे आणि आरोही दिदीचे फोटो लावलेले आहे. हे सगळ्यात भारी, हे लय आवडतं. अजून हे पण आहे. आणि हे बघा असे दोन फोटो लावलेले आहे दादाचे आणि आरोही दिदीचे. किती सारे मेमरी बघा. तर आता मी याला पॅक करून ठेवून देतोय, कारण की वापस कोणी बघितलं ना दादाने वगैरे मला ओरडल.
तर आता ऋषी पण उठलेला आहे आणि उठून वरती आलेला आहे. ए झाली का झोप?
झाले. तुला काही करमलं नाही आहे ना? मी नव्हतं तर
करमलं? कोण म्हणलं नाही करमलं?
ब्लॉगचं टायटल बघितलं मी तुझ्या की मला करमलं नाही, भामटेन मला करमलं म्हणते.
हा करमलं ना रे आपल्याला.
मला तर करमलं, भोताला नसेल करमलं.
मला नाही करमलं.
बळजबरीच एकमेकावर ढकलू राहिले.
आणि माहिती का, यांनी खोटं सांगितलं बरं का तुला यायसाठी, मम्मी पप्पा पंढरपूरला चालले म्हणून. हो.
नाही, खरं चाललंय, त्यांनी मला पास पण काढायला लावलेले.
नाही नाही नाही, खोटं बोलते.
बुधवारी चालले का?
पास काढायचे आज आपल्याला बरं का.
काढायची.
तर आता ऋषी आलेला आहे आणि आता नेक्स्ट ब्लॉग आहे ना खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की ऋषी आलेला आहे, आपल्याला टायटल आलेलं आहे, ये अपना कॉन्टेंट रिटर्न आ गया. सो आपला ब्लॉग आहे ना आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.